स्वामी समर्थ. सर्व स्वामी सेवकरांना सतशा सविनय स्वामी समर्थ. मी विजय मालू लोकरे, राहणार मी लोअर परळला राहतो आणि हे सगळं अध्यात्म माझ्या आईकडून मला मिळालं. बालकडू म्हणण्यापेक्षा तिच्या दुधातून मला हे सगळं सगळं प्राप्त झालं. माझी आई शिक्षिका आणि ज्योतिषी होती. तिच्या दुधातून अनुवंशिकपणा म्हणतात तो आलेला आहे आणि ही गॉड गिफ्ट आहे. आणि मला अध्यात्मिकचं हे सगळं माझ्या भावांनी, आमचं आध्यात्मिक घराणंच होतं, त्याच्यामुळे काय माशाच्या पिल्लाला पोहायला शिकवायला लागत नाही. त्याप्रमाणे 12 वर्षापासून 12 गणपती, 12 सूर्य, 12 ज्योतिर्लिंग हे सगळं आईने पाठ करून घेतले होते. त्याच्यामुळे काय पूजा पाठ वगैरे करताना अगदी सोपं गेलं. आणि मग कालांतराने 20-22 वर्षाचं असताना मी बाहेर पूजा करू लागलो. मग सत्यनारायणाची पूजा, नवग्रह शांती, वास्तुशांती, चंडी हवन हे सगळं करू लागलो. ही माझ्या आईची कृपा आहे. आणि कालांतराने आज चंडीपाठाचे 50 वर्ष पुढच्या वर्षी पूर्ण होतील. म्हणजे बघा, आज स्वामींनी माझ्याकडून किती करून घेतलं आहे. आणि त्यानंतर स्वामींचा एक मोठी प्रतिमा माझ्याकडे आली. त्यावेळेला मला घर पण नव्हतं, तर लालबागला स्वामी समर्थाचा विनंतीनुसार मी ह्या आध्यात्मिकात पुढे पुढे जात राहिलो. ती त्यांची कृपा आहे. आणि ते माझं घर नसताना पण मी लालबागचा तो भालचंद्र महाराजांचा मठ आहे, तिथे मी ते स्वामीची प्रतिमा ठेवली आणि त्यांना रिक्वेस्ट केली की मला एवढी मोठी प्रतिमा घरी ठेवायला जागा नाही आहे, तर देवीच्या वेळेला आम्ही ती प्रतिमा घेऊ आणि वाजत गाजत देवी आणि ही प्रतिमा आपल्या नवरात्रात बसवली. आणि तेव्हापासून ही 30 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि तेव्हापासून ते स्वामींनी मला घर दिलं आणि ती प्रतिमा स्थापन केली. त्यानंतर स्वामी भक्तांची खूप रेघ लागू लागली, मार्गदर्शन करू लागलो. पण भगतगिरी नावाचा शब्द नाही, स्वामींना ते आवडतच नाही आहे. तर म्हणलं चमत्कार वगैरे मलाही स्वतः आवडत नाही. आपण झोपून उठतो, स्वामी उठवतात, हा एक चमत्कार आहे. खारं पाण्याचं गोड पाणी करतो, हा एक चमत्कार आहे. आणि तुम्हाला इथे आल्यानंतर मनशांती, आत्मशांती, ग्रहशांती मिळते, हा पण एक चमत्कार आहे. चमत्कार म्हणजे पैशाचा पाऊस पडणं आणि हे मिळणं ते मिळणं हे आणि माग माग मागायला स्वामी आपले काही नोकर नाही आहेत. समजलं, तिथे सूर्यप्रकाश झाला की अंधकार नष्ट होतो, तसं स्वामी म्हणजे सूर्य आहेत. तुम्ही आलात तर तिथले तिथे तुम्हाला चमत्कार त्यांच्या दर्शनाने होतो. दर्शन होणं हा एक मोठा चमत्कार आहे. स्वामींचं दर्शन होणं हा एक चमत्कार आहे. तर नुसतं हातातून हे पाडणं ते पाडणं ह्याच्या पलीकडे आहे. आणि नामस्मरणात जो आनंद आहे तो अवीट आहे. आणि तो जो आनंद आहे तो त्याचा अनुभव म्हणजे अनुभूती घ्यायला जातात त्याने अनुभवायची ती अनुभूती. म्हणून आता हा या मठाची संकल्पना खूप आजारी पडलो होतो. त्यानंतर स्वामींनी मला जीवदान दिलं. त्यामुळे मी सांगितलं होतं की आता जर मला जीवदान देत आहे तर भव्य दिव्य अशी आपली वास्तू होऊ द्या. मग मुलांना संकेत आले स्वामीच्या अशा अशा मठाबद्दल. मला कधी स्वामी संकेत देत नाही, स्वामी माझ्याशी बोलत नाही, मला कुठल्याही देवतांचा दृष्टांत नाही आहे. उगीच स्वामी माझ्याशी बोलतात, मला हा देवप्रसाद नाही, ही असला अपभ्रंश मी करतच नाही आणि स्वामी माझ्याशी बोलतात वगैरे नाही. मी स्वामीशी बोलतो प्रामाणिकपणे. कोणीही स्वामीशी बोललं त्याची मनोकामना सिद्धीच जाते. आणि पण प्रामाणिकपणा पाहिजे आणि तो प्रामाणिकपणा स्वामींनीच मला दिला आहे. आणि त्याप्रमाणे ह्या मठाची स्थापना म्हणण्यापेक्षा की स्वामींनी निवडली आहे. कारण का इथे औदुंबर आहे, इथे वटवृक्ष आहे आणि तिथे पिंपळ आहे. हा त्रिवेणी त्रिकोण आहे, त्या त्रिकोणात स्वामी बसले आहेत. ही स्वामींची इच्छा आणि आम्ही स्वामींच्या इच्छेतच ही इच्छा, स्वामींची इच्छा तीच आमची इच्छा, स्वामींची इच्छा तोच आमचा प्रसाद असं म्हणून या मठाचं अर्धवट बांधकाम आहे. तरी पण आपण रामलल्लाची मूर्ती आल्यामुळे त्याच दिवशी आपण ह्याची स्थापना केली. आता मूर्तीची स्थापना होणार आहे, पण रामलल्ला ज्या वेळेला स्थापन झाले तिकडे मंदिरात त्याच वेळेला आपल्याकडे रामाची मूर्ती आली, गणपतीची मूर्ती आली आणि हा एक योग आहे. आणि याच्यापुढे आपल्या मठात जशी प्रतिमा दिसते तशी एक भव्य दिव्य मूर्ती बसणार आहे आणि ती स्वामींच्या इच्छेने बसणार. आपण प्रयत्न करतोय आणि आतापर्यंत बसल्यापासून जी लोकांची रेग आहे ते तुम्ही बघताच आहे. आणि आपण कुठल्याही गोष्टीचं दुकान मांडलेलं नाही आणि सोम माजवलेलं नाही लोकाला. आज सर्व सुखी आहेत लोक, पण त्यांना मानसिक शांती नाही आणि ते मानसिक स्वामी आपले स्वामी देतात. कारण स्वामी हे माझे सूर्य आहेत आणि सर्व संत म्हणतात त्यांचे किरण आहेत. एवढं मी स्वामींविषयी एकाच वाक्यात सांगतो की स्वामी माझे सूर्य आहेत, सर्व संत म्हणतात त्यांचे किरण आहेत. आणि स्वामी चतुर्थ दत्त आहे. कलियुगात सत्ययुगात दत्त भगवान, द्वापर श्रीपाद वल्लभ, नरसिंह सरस्वती आणि चतुर्थ दत्त स्वामी समर्थ, कलियुगातले दत्त. आणि स्वामींची जी इत्थंभूत माहिती आहे ते विजय पुराणात आहे. तर आपण तो संदर्भ मी घेतला. विजय पुराणातील जो संबंध आहे तो स्वामींची इत्थंभूत माहितीप्रमाणे त्यांचं नाव विजय, विजय दत्त हे स्वामींचं नाव आहे. विजय दत्त हे स्वामींचं नाव आहे. नरसिंहवान स्वामींचं नाव, विद्याभारती स्वामींचं नाव, अशी स्वामींची जी अप्रचलित नावं आहेत त्यापैकी विजय दत्त आहे. आणि अक्कलकोट निवासी तर आहेच, पण आपल्या इथे औदुंबराखाली ते बसल्यामुळे श्री विजयदत्त औदुंबर निवासी असं आपण बिरदावली आपण स्वामींसाठी लावली आणि ही लोकांना आवडलेली आहे. कारण औदुंबराच्या झाडाखाली माझं स्थान असावं अशी स्वामींची पण इच्छा आहे आणि त्या इच्छेप्रमाणे हे सगळं घडलेलं आहे. त्यांची कृपा आहे आणि या प्रत्येक क्षणाचा मी आनंद घेतो आहे. ज्या भक्तगणांच्या चेहऱ्यावर आनंद बघून मला आणखी आनंद द्विगुणित होतो आणि त्या औदुंबराकडे मी माझं स्थान मांडलेलं आहे. कारण इथे बसल्यानंतर सगळे लोक भाविकाने अगदी कृतज्ञतेने नमस्कार करतात. पाया पडणं मला आवडत नाही, स्वामींच्या समोर पाय पडलेलं आवडत नाही, म्हणून तिथे एका कोपऱ्यात औदुंबराखाली बसतो आणि सगळ्यांना सांगितलं की लांबून आपण नमस्कार स्वामी समर्थ म्हणूया. आणि जर असं जर तुमच्या मनात तेवढा भाव आहे तर फोन उचलताना पण स्वामी समर्थ म्हणा, हॅलो म्हणू नका. तर अनायासे तुमच्याकडून जप होतो. कोणी भेटला तर स्वामी समर्थ म्हणा, हा तुमचा अजपाजप होतो. म्हणजे आपण श्वास घेतो तो पण अजपाजप आहे. तर आपण भेटताना पण स्वामी समर्थ म्हटलं तर आपल्या एक वेव जाते, शब्दलहरी. जसं अगरबत्ती लावली की सुगंध येतो, तसं स्वामी समर्थ म्हटलं तर एक वेगळंच वातावरण निर्माण होतं. तर आपण हे वातावरण स्वामीमय करायचं. आता मी ते अखंड स्वामी समर्थ झाडाखाली इथेच बसतो, या वृक्ष औदुंबर वृक्षाखाली. लिहिताना तुम्ही पण लिहा, लिहिताना काय आपण मूर्तिकार नाही, आपण मूर्ती घडवू शकत नाही, पण जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ लिहितो तेव्हा मूर्ती घडवतो आणि ते बघतो म्हणजे आपलं दर्शन होतं. मग ते वाचतो म्हणजे आपली वाचिक भक्ती होते आणि आपलाच आवाज आपण ऐकतो म्हणजे ते श्रवण भक्ती होते. असं मी सगळ्यांना एकच मार्ग देतो, श्री स्वामी समर्थ कमीत कमी दिवसाकाठी 108 वेळा लिहा. 108 वेळा का, ते 108ची बेरीज 9 होते आणि 9 हा नवदुर्गा, नवरात्र हे सगळे नवाच्या ह्याच्यात येतात. नवग्रह, नवदुर्गा, नवनाथ आणि नवदुर्गा म्हटलं की आपलं नवरात्र आठवतो. दत्ताचे पण किती एकंदर 9 अवतार आहे दत्ताचे, पण ते आपल्याला प्रचलित 4च अवतार माहिती आहे, पण वेगवेगळ्या कारणाने त्यांनी ते अवतार घेतलेले आहेत. आता दत्तात्रय दत्त जगद्गुरू आहेत, ते विश्वगुरू आहेत, विश्वंभर आहेत, तरी पण त्यांनी 24 गुरु केले. हा त्यांच्यापासून आपल्याला बोध घेतला. दत्तात्रय प्रभूंनी 24 गुरु, त्याच्यापैकी मुंगी, कपोत, लोहार ही अशी जी सर्वसामान्य ज्यांना काहीच किंमत त्यांना त्यांनी गुरु केले. पण त्या गुरुचरित्रात तुम्ही जर मन लावून वाचलं तर ती मुंगी काय करते याचा अभ्यास करून त्या मुंगीला दत्तात्रय प्रभू. तर आपण आपले गुरु म्हणजे आई वडील, आई वडिलाशिवाय गुरु मानायचा नाही. आमच्यासारख्या उपट सुंबाच्या का पाया पडता? आईने तुम्हाला 9 महिने उरात बाळगले. जगद्गुरु म्हणजे आपले स्वामी. स्वामींना एक नमस्कार केला विश्वाला नमस्कार होतो, कारण ते विश्वंभर आहेत.
ब्रह्मांड नायक आहेत, तर त्यांच्या चरणी ही शाब्दिक सेवा मी अर्पण केलेली आहे. त्यांनी ती रुजू करून घ्यावी आणि सर्व भक्तांना सुखी ठेवावं हीच माझी प्रार्थना स्वामी चरणी. आणि दोन शब्द बोलायची जो तुम्ही संधी दिली त्याबद्दल मी तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो. स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.